कोकण आणि मध्य रेल्वेच्या सहयोगाने 01158 चिपळूण पनवेल आणि 01157 पनवेल रत्नागिरी अशी संपूर्ण अनारक्षित असणारी 8 डब्यांची मेमू स्पेशल साप्ताहिक ट्रेन ही चालवली जात आहे. ही गाडी 4 फेब्रुवारी 2024 पासून सुरू झाली असून ती 31 मार्च 2024 पर्यंत फक्त रविवारी धावते आहे. या संदर्भात कोकण रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार मेमू स्पेशल ट्रेन 4 फेब्रुवारी ते 31 मार्च 2024 पर्यंत केवळ दर रविवारी 01157 चिपळूण येथून दुपारी 3:25 वाजता सुटून पनवेल येथे रात्री 8:15 वाजता पोहोचेल आणि 01157 पनवेल येथून रात्री 8:25 वाजता सुटून दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता रत्नागिरी येथे ही गाडी पोहोचेल. त्यामुळे कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन कोकण रेल्वे आणि मध्य रेल्वेतर्फे करण्यात आले.